सावरगाव यात्रेनिमित्त ग्रामपंचायत तर्फे भाविक भक्तांसाठी पाण्याचे व्यवस्थापन करण्यात आले. जवळपास दोनशे तीनशे थंड पिण्याचे कॅन विहिरीवरून चार ठिकाणी पाण्याचे व्यवस्थापन करण्यात आले. प्रथमच ग्रामपंचायत तर्फे उन्हाळ्यात भाविक भक्तांसाठी पाण्याचे नियोजन हे वाखाणण्याजोगे आहे. महाराष्ट्र मीडिया टीव्ही प्रत्येक क्षण आपल्या सोबत.
नमस्कार, मी गजानन मारुतराव व्यवहारे, महाराष्ट्र मीडिया तालुका प्रतिनिधी मंगरुळपीर आणि आपण आज आलेलो आहे श्री क्षेत्र सावरगाव कान्होबा येथे, जिथे कानिफनाथ महाराजांची यात्रा भरत असते आणि या यात्रेला काय स्वरूप आहे आपण जाणून घेऊया. अं, सर, आपलं नाव आणि आपलं पद.
मी माझं नाव राजेंद्र किसनराव राऊत. मी प- मुख्य प- प- विश्वस्त.
अं, या यात्रेला अंदाजे किती वर्ष झालेले?
एकशे बावन्न वर्षाची यावर्षी यात्रा महोत्सव आहे.
आपण काय आणखी सांगू शकता का?
यात्रा महोत्सव बाकी कशाबद्दल?
हा, यात्रेबद्दल स्वरूप.
हा, यात्रा ही आमची अकरा दिवसाची राहते. यामध्ये महत्वाचं म्हणजे आज अं, बार्शीला, फाल्गुन शुद्ध बार्शीला सकाळी नाथाच्या समाधीवर सूर्यकिरण येतात. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे यात्रेला आणि या- जास्तीत जास्त चाळीस ते पन्नास ह्या काठ्या येतात लांबून. ह्या दोन तीन दिवस इथं मुक्काम राहतात. आज त्यांचं उद्याला त्यांचं समारोप होतो.
अं, यात्रेला जवळपास किती अंदाजे लोक येतात?
यात्रेला जास्तीत जास्त चाळीस पन्नास हजार लोकांची यात्रा राहते आठ दिवसाची.
आता याच्या पुढचा थोडा आपण एक प्रश्न विचारू. अं, या यात्रेला जितका महाप्रसाद होतो, अंदाजे किती अं, याचा क्विंटलचा महाप्रसाद होऊ शकतो?
जवळपास एकावन्न क्विंटलचा इथे महाप्रसाद होतो. पुरी असते आणि बुंदी असते. या स्वरूपाचा महाप्रसाद इथे वाटण्यात येतो.
अं, यात्रेला जे येणारे भाविक लोक आहे यांना काही इतकी अनुभूती आलेली आहे का?
म्हणजे
म्हणजे काही अनुभूती सांगतात का इथं यात्रेवर आल्यानंतर?
अहो, भरपूर जण अनुभूती सांगतात.
सांगा ना.
अं, म्हणजे दरवर्षीपेक्षा यावर्षी नाही का आमच्या यात्रेचं नियोजन थोडं आम्ही ग्रामपंचायतवाल्यांनी जरा व्यवस्थित केलेलं आहे. जवळपास म्हणजे एक हजार आरोच्या कॅना आम्ही नाही का लोकांसाठी पाणी पिण्यासाठी ठेवलेल्या आहे आणि ट्रॅफिककडे सगळ्या गोष्टींकडे बारीक लक्ष देऊन नाही का व्यवस्थित यावर्षी आमची यात्रा आहे.
हा, आम्ही येताना तसं बघितलेलंच आहे की तुम्ही जे वन वे रस्ता वगैरे केला, वाहतुकासाठी तुम्ही बरेचसे यावेळेस प्रयत्न केले मागच्या वर्षीपेक्षा.
वाहतूक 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 सुरळीत व्हावी आणि नियंत्रण व्यवस्थित राहावं यासाठी तीस गार्ड आहे इकडं पोलीस प्रशासनाकडून आणि तीन अधिकारी दर्जाचे लोक आहे आणि दहा कर्मचारी, असा एकूण जवळपास चाळीस एक चाळीस पन्नास लोकांचा पोलीस प्रशासनाचा ताफा इथे. सगळ्या लोकांना येण्या जाण्याकरता सोयीस्कर व्हावं, कुठे अडचण ना व्हावी, ना वाहतूक अडावी, यासाठी सगळा बंदोबस्त ग्रामपंचायतच्या वतीने आणि संस्थांच्या वतीने सगळ्या सोयी ह्यावेळेस आम्ही करण्याचा प्रयत्न आमचा आहे. अजून यापेक्षा अजून आम्ही काय चांगलं करू शकतो हा आमचा पुढच्या वर्षीचा प्रयत्न राहील.
दरवर्षीपेक्षा भाविक भक्त वाढत चालले आपले.
हो, दरवर्षी भाविक भक्त वाढत चालले.
वाढत चालले. ठीक आहे, आपण तर आता हा महाराष्ट्र मीडिया प्रत्येक क्षण आपल्यासोबत पाहत राहा महाराष्ट्र मीडिया. मी गजानन व्यवहारे, गोपाल खिराडेसह.